मर्सिडीज वादात सापडलेल्या नीलम गोऱ्हेंची दोन हजार वीस सालातील संपत्ती सात कोटी आहे. निवडणूक शपथपत्रातील तपशिलानुसार गोऱ्हे यांच्याकडे एकही मर्सिडीज कार नाही. नीलम गोऱ्हेंकडे टोयोटा इनोव्हा आणि टाटा इंडिका अशी दोन कार आहेत. मे दोन हजार वीस मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी गोऱ्हे यांच्या शपथपत्रातील ही माहिती समोर आली आहे. मर्सिडीज गाडीबाबतचे वक्तव्य करून वादात सापडलेल्या विधान परिषद उपसभापती nilamgorhe यांची दोन हजार वीस मधील अधिकृत संपत्ती ही सात कोटीहून अधिक असल्याचं त्यांनी निवडणूक शपथपत्रात जाहीर केलं होतं. विशेष म्हणजे खुद्द गोऱ्हे यांच्याकडे एकही मर्सिडीज कार नाही. मे दोन हजार वीस मध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी गोऱ्हे यांनी शपथपत्र दाखल केलंय. त्यानुसार त्यांच्याकडे टोयोटा इनोव्हा आणि टाटा इंडिका अशा दोन कार आहेत. त्यांचे दोन हजार अठरा एकोणीस वर्षातील विविध मार्गांनी उत्पन्न पस्तीस लाख एकसष्ट हजार इतके होते. nilamgorhe यांच्या संपत्तीबाबतची अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. दोन हजार वीस शपथपत्रानुसार जंगम मालमत्ता एक कोटी सत्तावन्न लाख रुपयाहून अधिक आहे. सहा लाखांचे सोने आणि हिऱ्यांचे दागिने. शेअर बाजारातील गुंतवणूक समोर गुंतवणूक ही सुमारे एक कोटी एकोणीस लाख. बँक ऑफ महाराष्ट्रमधील तेवीस लाख सोळा हजार रुपयांच्या ठेवी. स्थावर मालमत्ता सहा कोटींची, केवळ एकच स्थावर मालमत्ता. वरळीतील सुखदा या इमारतीत सदनिका. पंच्याहत्तर लाख खर्चून घेतलेल्या सदनिकेची किंमत दोन हजार वीस साली सहा कोटी.